लुक साठी सुद्धा मला जवळजवळ 3-3.5 महिने दाढी वाढवण्याचं काम समित कक्कड यांनी दिलं. त्यांनी सगळ्या आमचे जे काही हेअरस्टायलिस्ट आहेत त्यांनी खूप त्यांना याबद्दल शिव्या घातल्या असतील. आणि 3-3.5 महिने जवळजवळ तो माझ्या लुकवरती काम करत होता. जवळजवळ मला असं वाटलं की बहुतेक शरदला काढून मलाच रोल मिळतोय की काय. पण मराठीत पहिल्यांदा आयुष्यात, म्हणजे वयाच्या 12व्या वर्षापासून काम करायला सुरुवात केली, तेव्हा जी एक पहिली ऑडिशन दिली होती, त्याच्यानंतर आयुष्यात कधी ऑडिशन देण्याची वेळ येईल मराठीत तरी असं मला वाटलं नव्हतं, पण ती समित कक्कडनी घेतली आणि मग मला भूमिका दिली, त्याबद्दलही त्याचं मनापासून आभार. आणि मला असं वाटतं की 22 तारखेला सिनेमा रिलीज होतोय. जसं शारीरिक वजन मी घटवलं तसं सामाजिक वाढवलं देखील, त्याबद्दलही त्यांनी मला सपोर्ट केला, त्याबद्दल मी त्याचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि एका हिंदी सिनेमात काम करण्याची संधी मिळाली. मी याच्यासाठी हिंदी सिनेमा म्हणेल की याची भाषा जरी मराठी असली तरी याची ट्रीटमेंट ही खूप बॉलिवूड स्टाईलची आहे आणि म्हणजे याची कॉम्पिटिशन जर का करायची झाली तर ती हिंदी पटाशी होईल याची मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि एक आगळा वेगळा सिनेमा समित कक्कडने महाराष्ट्राच्या जनतेला देऊ केला आहे, तो निश्चितपणे महाराष्ट्राचा रसिक त्याला ॲक्सेप्ट करेल.